नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. सहजीवनाचे सोबती या आजच्या दुसऱ्या भागात आपण भेटणार आहोत अशा जोडप्याला की त्यांनी आयुष्यभर तडजोड केली, पण एकमेकांच्या भावनांचा आदर करून अगदी प्रेमाने ही तडजोड मान्य केली आणि ह्याच प्रेमाच्या आदराच्या तडजोडीवर सुखी संसाराची पन्नास वर्ष पूर्ण केली. जाणून घेऊया सुखी संसाराची यशस्वी पन्नास वर्ष पूर्ण करण्याची गुरुकिल्ली ह्या काका काकींकडून. श्री श्रीधर पुरुषोत्तम कात्रे, सौ मनीषा श्रीधर कात्रे. चाळीपासून ते फ्लॅटपर्यंतचा एकत्र प्रवास, बालपणापासून ते विवाहापर्यंत, विवाहापासून ते आत्ता आयुष्याच्या संध्याकाळपर्यंतचा एकत्र प्रवास.
मी श्रीधर पुरुषोत्तम कात्रे, वय वर्ष त्र्याऐंशी. मी एअर इंडियामध्ये अकाउंट्स डिपार्टमेंटला सर्व्हिसला होतो. एकोणीसशे साठ साली डिसेंबरच्या लागलो आणि नव्याण्णव साली रिटायर झालो. आणि त्याच्यामध्ये दोन वर्ष जिनिव्हाला पोस्टिंगला होतो. त्याच्या आधी तीन महिने स्टॉकहोमला होतो आणि एक महिना लंडन आणि ढाका अशी दोन तीन पोस्टिंग माझी झाली ऑफिसमध्ये असताना.
माझं आधीचं नाव जयश्री सदाशिव लेले आणि आता नंतरचं नाव लग्न झाल्यावर मनीषा श्रीधर कात्रे. आमचं एकोणीसशे एकोणसत्तर साली लग्न झालं. माझं वय शहात्तर आहे आणि मी गृहिणी आहे.
तुमचं लग्न कसं जमलं?
आम्ही चाळीत राहत असल्यामुळे आम्ही शेजारी शेजारी होतो. चाळ म्हणजे माझी रूम नंबर एकवीस होती, हिची रूम नंबर बावीस होती. आणि अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी आमचं लग्न झालं. आणि त्यावेळेला मुंबईत दंगल होती, कारण त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंना अटक झाली होती, त्यामुळे बरीचशी लग्न कॅन्सल झाली. फक्त आम्ही चाळीत राहत असल्यामुळे आणि शेजारी शेजारीच असल्यामुळे लग्न आमचं चाळीतच झालं. आणि बरेच जण वर्किंग डे असल्यामुळे येऊ शकणार नाही असं म्हणत होते, पण सगळेजण घरीच होते, कारण मुंबई बंद होती त्यावेळेला. आम्ही चाळीत असल्यामुळे मी तिला मागणी घातली आणि तिचा होकार आला. पण तुम्हाला माहिती असेल तर पूर्वी लव्ह मॅरेजेसना परमिशन घरातनं नसे, त्याप्रमाणे आमच्या दोन्ही घरांकडनं थोडासा विरोध झाला, पण नंतर तो मावळून लग्न आमचं व्यवस्थित पार पडलं. आणि पूर्वी कॉन्ट्रॅक्ट पद्धत नव्हती, त्यामुळे घरातलं सगळं सामान आमच्या वडिलांनी आणून भटजी, कॉन्ट्रॅक्टर, आचारी वगैरे सगळं ठरवलेलं होतं. पण त्यावेळेला दंगल झाल्यामुळे लग्न चाळीतच पार पडलं. आणि चाळ मोठी असल्यामुळे पंधरा खोल्यांची ही होती, वरांडा होता, पाच फूट रुंदीचा होता, त्यामुळे लग्नाची पंगत व वरांड्यामध्येच झालेली होती.
पन्नास वर्ष एकत्र राहण्याची तुमची गुरुकिल्ली काय आहे?
बोल.
गुरुकिल्ली म्हणजे आम्ही आधी प्रेम करूनच लग्न केलेलं आहे, त्यामुळे प्रेम हे होतंच. त्याबरोबर मा मी मोठी भावंडात, त्यामुळे असं न काहीतरी हे करायचं मोडतोड आणि मग त्यांना वाईटपणा येता कामा नये, भावंडांना काही त्याचा त्रास होता कामा नये, हा त्यातला उद्देश आहे.
दोन व्यक्ती म्हटलं किती प्रेम वगैरे असलं तरी दोन व्यक्ती म्हटल्यानंतर वादविवाद हे होतात. परंतु पूर्वीची चाळीतली संस्कृती असल्यामुळे की घटस्फोट घे, हल्ली जसं चाललं जरा भांडण झालं की माहेरी जा आणि घटस्फोट घे, तशी संस्कृती नव्हती. आणि आमचं लहानपणापासून सगळं वातावरण चाळीतलंच होतं. चाळीत गणपती उत्सव, सगळे उत्सव होत होते आणि त्यामुळे तो संस्कार आमच्याकडे पुढपर्यंत टिकले. त्यामुळे किती वादविवाद झाला तरी ॲडजस्टमेंट, तडजोड ही करावीच लागत होती.
तुम्ही मतभेद किंवा संघर्ष कसे सोडवले आहे?
माणसं म्हटली, दोन व्यक्ती म्हटल्या की प्रत्येकाच्या स्वभावामध्ये अंतर हे असतंच. किती प्रेमविवाह करा का अरेंज करा, दोघांमध्ये भांडण झाल्याशिवाय प्रेमाला गोडी येत नाही. त्याप्रमाणे आमच्यातसुद्धा वादविवाद झाले, नाही असं नाही, पण ते आम्ही दोघांनी बसून सोडवलेले आहेत. आणि कुठच्याही तऱ्हेने टोकाचा डिसिजन घेतला गेला नाही की बुवा एक घर सोडून किंवा तू जा किंवा तू ये किंवा असं काही दोघांच्या ह्याच्यामध्ये आमचा संघर्ष झाला नाही, टोकाचा संघर्ष झाला नाही.
त्यांचा स्वभाव त्यांच्या वडिलांसारखाच आहे. हां, आणि त्यामुळे काय आहे की ते आणि मी मतं अशी, मी माझं वेगळं मत मांडू शकत नव्हते तशी कधी पण. त्यांच्या मताप्रमाणेच आम्ही केलं आहे सगळं काय ते.
त्यामुळे विरोध केले नाही,
त्यांची मतं अशी काही मुद्दाम मी टाळावीत अशी नव्हती,
त्यामुळे विरोध केले.
मान्य करावी करू नये अशी काही मतं त्यांची नव्हती. त्यामुळे मी विरोध केला नाही. त्यांना पाहिजे तसंच आम्ही संसार करत गेलो.
तुमच्या पन्नास वर्षाच्या लग्नातील आठवणीचे क्षण काय?
लग्नानंतर मूल होणे महत्त्वाचं असतं. त्याप्रमाणे आमच्या सत्तर साली, एकोणसत्तर साली लग्न झाले, सत्तर साली मोठ्या मुलीचा जन्म झाला. तो एक आनंदाचा क्षण आहे. त्याच्यानंतर साडेतीन वर्षांनी दुसरी मुलगी झाली. त्यावेळेला आमच्या वडिलांना जरा मुलगा व्हावा असं वाटत होतं, परंतु म्हणजे ते त्या दिवशी बाहेर जाणार होते, त्यांनी ते कॅन्सल केलं आणि घरातच बसून राहिले. पण दुसरी मुलीचं वर्णन त्यांच्या बायकोने म्हणजे माझ्या आईने त्यांना केल्यानंतर ते म्हणाले, माझं सांत्वन करण्यासाठी तू एवढं वर्णन करण्याची आवश्यकता नाही, पण ठीक आहे, आता झालं आहे ती गोष्ट ठीक आहे, त्याच्याबद्दल हे नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी मुलींच्याबद्दल कधीही तक्रार तशी केली नाही. आणि ते जास्त करून आमच्यापेक्षा दोन्ही मुलींना गावा वगैरे घेऊन जायचे, ते एकत्र घेऊन जायचे ते आमची परमिशन न घेता की मुलींना घेऊ का, त्यांना खात्री होती की ही दोघं सोडतील आणि त्या मुलीही त्यांच्याजवळ राहतील म्हणून.
दुसरी मुलगी झाली जेव्हा क्षमा, तेव्हा तिचे आजोबा थोडेसे नाराज झा झाले म्हणजे. पण मला काही तसं वाटलं नाही, कारण काय मुली आमच्या सासूबाई इतक्या खुश झाल्या बघून तिला, किती सुंदर आहे मुलगी. त्यामुळे तसं काही आणि त्यांनी कधी केलं नाही, त्यांना मुली आवडायच्या.
नोकरीच्या निमित्ताने मला दोनदा तीनदा बाहेर जावं लागलं. त्यावेळेला मुलींची जबाबदारी तिने एकटीने सांभाळली आणि हे माझ्या आयुष्यातले ते महत्त्वाचे क्षण होते, ते तिने चांगल्यापैकी सांभाळून घेतले. आणि माझ्याबरोबर ती सहा महिने स्वित्झर्लंडला जिनिव्हाला सहा महिने राहिली होती, ते तर आमच्या आयुष्यातले सुवर्ण क्षण होते. चालेल.
मिनलचं लग्न झालं वेळेवर, क्षमाचं पण झालं वेळेवरच. आणि ठिकाणं त्यांना चांगली मिळाली मुंबईतच, त्यामुळे त्या येतात जातात, आम्हाला भेटू शकतात वरतेवर. आणि वृषाली छान सुंदर नात झाली आम्हाला, ती पण आता शिक्षण झालं आहे पूर्ण तिचं, बघू आता पुढे. आता वृषालीचं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि ती का नाचाचं का हे पण पूर्ण झालं आहे, तर तिचं ते आता अरंगेत्रम होणार आहे, ठरलं आहे करायचं. तेच म्हणजे हे आहे विशेष
दीर्घकाळ विवाह कसे टिकवला यासाठी तुम्ही तरुण जोडप्यांना कोणता सल्ला द्याल?
हल्ली जोडपी नवीन आहेत, त्यांचे नवरा बायको दोन्ही नोकरी करतात आणि आवश्यक आहे आत्ताच्या. आमच्या वेळेला तसा प्रकार नव्हता आणि एकत्र कुटुंब पद्धती होती. आता एकत्र कुटुंब पद्धती नाहीशी होत चाललेली आहे आणि दोघंही नोकरी करतात तर दोघांनाही पगार चांगले असतात, पण दोघांचे विचार जर सारखे नसतील तर दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आणि मेन सल्ला म्हणजे दुसऱ्यांनी कोणीही काही सांगितलं तरी ते न ऐकता आपापसात विचार करून ते लग पुढचा तो विचार त्याच्यावर प्रश्न सोडवावा. दोघांच्याही आईवडिलांनी इंटरफिअर करू नये त्या यांच्यामध्ये. सल्ला द्यावा पण फोर्स करू नये की तू हे असंच कर म्हणून.
की पुरुषांनी पण काही घरातली कामे केली पाहिजेत.
हां.
म्हणजे हा एक मुद्दा आहे त्याच्यात, हेल्प या दृष्टीने.
टिकवण्याच्या दृष्टीने.
तसं मला ते करतात हेल्प, काही प्रश्नच नाही त्याच्याबरोबर. फक्त आपल्या मनाचाच विचार करून चालत नाही, आपला जो साथीदार आहे बरोबर, त्यांचंही काय मत आहे त्याचाही आपण विचार केला पाहिजे आणि मगच निर्णय घ्यावा कोणत्याही गोष्टीवर.
तुमचे छंद, आवडी-निवडी काय आहेत?
छंद म्हणजे झाडाबिडांची आवड होतीच, म्हणजे आता कमी केलं आहे. पण एक गुलाब लावला होता आम्ही कुंडीत. त्याला आम्ही बाहेर ग बाहेरगावी गेलो आणि नुसतं एवढा गुलाबाचं झाड सगळं भरून गेलं फुलाने. आणि ते वरतून वरची ती आमची शेजारीण वरतून बघत होती रोज. म्हणाली, इतकी छान फुलं आली होती, पण बघायला तुम्ही नाही इथे, असं झालं होतं तेव्हा. मी लहानपणापासनं तेव्हा सजावट, गणपती उत्सव सार्वजनिक असायचा, त्याच्यात सजावट करायची म्हणून काय करायचं काय करायचं असा प्रश्न होता. तेव्हा मग मी ती ही काढली होती की छोटे छोटे असे असे कागदाचा करंज्या करायच्या आणि त्या करंज्या म्हणजे असंच चिकटवून आणि त्याचे कंदील करायचे. आणि ते डेकोरेशन बघायला तिथे किती लोक येऊन गेली, म्हणजे मस्त झालं होतं सजावट. इतकी भरपूर कंदील किती केले होते प्रश्नच पडेल, मोजले पण नाहीत इतके कंदील केले होते. आकाश कंदील छोटे छोटे, मस्त होती ना शेजारी शेजारी. त्यामुळे त्या हलवा करायच्या. आणि चाळीत कोणाचाही पहिला संक्रांतीचा सण असायचा तेव्हा मी माझ्या देखरेखीखाली दागिने करायला करायचो आम्ही सगळ्या मिळून, मैत्रिणी बरोबरच्या मोठ्या बायका पण मदतीला. जीक वगैरे, जीक मिळतो एक सोनेरी अशी जीक म्हणून असतो, तो वापरून दागिने घडवायचे, मंगळसूत्र, दुसरे काही हार बीर गळ्यातले करायचो आम्ही खूप, कंबरपट्टा सगळं म्हणजे हलव्याचे दागिने. पुढे नंतर तिकडनं इकडे राहायला आल्यानंतर मग माझ्या मुली जरा मोठ्या झाल्या थोड्या वयाने, तेव्हा मग मी त्यांना पण हलव्याचे दागिने कसे करायचे, काय काय करायला लागतं, काय लागतात त्याच्यासाठी वस्तू बारीक सारीक, ते सगळं सांगितलं त्यांना, सांगितलं, दाखवलं आणि त्याप्रमाणे मग त्या पण शिकल्या करायला सगळं तसं दागिने हलव्यांचे. त्यामुळे बाकी सगळं ठीक. लहान असताना गणपती उत्सव असायचे तिकडे, माहेरी राहत होते तिथे, त्यामुळे मग तेव्हा तिथे आम्ही भाग घ्यायचो. तिथले स्थानिक कार्यक्रम म्हणून एक दिवस कार्यक्रमच असायचा, स्थानिक मुला मुलींचा नाटक म्हणा किंवा नाच पण असे आम्ही तिथे करायचो. त्याचं ट्रेनिंग चालू असायचं पंधरा वीस दिवस आधीपासनं.
आणि मग त्याच्यासाठी काही शिवायचे पण कपडे मुद्दाम खास, असं सगळं करायचो. आणि ते मी मग पुढे मुलींच्यात पण माझ्या आलं ते नाटकात काम करण्याचं. मोठी मुलगी माझी चांगलं काम करते, त्यामुळे आहे पुढे चालू आहेत.
मला छंद म्हणजे कॅरम खेळणं, पत्ते खेळणं आणि नंतर म्हणजे पासष्ट सहासष्ट साली नोकरी लागल्यानंतर कॅमेरा घेतला पहिला फोटोसाठी काढण्यासाठी. आणि मग नंतर मी पोस्टिंगला गेल्यानंतर तिथे हे सगळे काढलेले फोटो ते तिकडे जिनिव्हाला पोस्टिंगला असताना काही फोटो एअरपोर्टवरती आहेत, काही शिपमधनं घेतलेले आहेत, काही रनिंग ट्रेनमधनं घेतलेले आहेत. आणि ऑफिसमध्ये सुद्धा इंटर डिपार्टमेंट ब्रिज टुर्नामेंट्स होत असत. तर एकोणीसशे बासष्ट साली मी आणि आमचा एक मित्र कामत म्हणून होता, ते दोघांनी चॅम्पियनशिप, नॉकआउट चॅम्पियनशिप ही केलेली होती. कारण ब्रिजमध्ये दोन प्रकार असतात, एक डुप्लिकेट आणि एक नॉकआउट. त्यातल्या नॉकआउटमध्ये आम्ही प्राईज मिळवलेलं होतं. नेक्स्ट इयरला दुसऱ्या पार्टनरबरोबर ग्रँड स्लॅमचं प्राईज मिळालेलं होतं. नंतर कॅरम हे करण्यासाठी आमच्या ऑफिसमधल्या एका साहेबांनी आम्हाला हे करून इंडियन एअरलाईन्स, त्यावेळेला Air India Indian Airlines separate होत्या, त्यांच्याबरोबर आमच्या कॉम्पिटिशनसाठी आम्हाला त्याने घेऊन गेला होता. तिथेही आमचा ग्रुप जिंकलेला होता इंडियन एअरलाईन्सच्या ग्रुपबरोबर. पोस्टिंगला गेल्यानंतर गाडी घ्यायचा मनात विचार आला, पण माझं वय जास्त होतं, पंचावन्नच्या वय जवळपास होतं, जमेल की नाही म्हणून मी मुलींना सांगितलं की तुम्ही आधी शिकून घ्या. आणि इथे आल्यानंतर गाडी घेतली तर मुलींनी मला फोर्स केला की आम्हाला तुम्ही फोर्स केलात की गाडी शिका, तर तुम्ही पण गाडी शिकली पाहिजे. पण म्हटलं मला जमेल की न जमेल याचा माझा प्रश्न होता. पण आमच्या इथल्या ट्रेनिंग कॉलेजमध्ये एक इन्स्ट्रक्टर होते, त्यांनी मला इतकी मस्त गाडी शिकवली की एकदा ऑफिसमधनं येताना त्यांनी माझा पाठलाग केला की ही गाडी तुम्हीच चालवताय त्याची मला खात्री पटली आणि म्हणून माझ्या पुढे त्यांनी टॅक्सी घालून मला गाडी थांबवायला लावली आणि ते टॅक्सीतनं उतरून माझ्या गाडीमध्ये उतरून तिथे बोरिवलीपर्यंत आले. आणि ते मी जवळजवळ दहा एक वर्ष गाडी चालवली. नंतर मुलींचे लग्न झाल्यानंतर कुठे जायचं यायचं झालं तर त्या नोकरी करत असल्यामुळे त्यांना भेटायला जायचं तर रात्री जायचं. वय झाल्यामुळे मुलींनी सांगितलं आता रात्रीची गाडी चालवू नका, आणि मग नुसती ठेवून ठेवायची म्हणून मग मी ती एक दहा वर्षांनी गाडी काढून टाकली. पण त्या दहा वर्षामध्ये तीन गाड्या झाल्या माझ्या. एक उनो झाली, पहिली झाली मारुती एट हंड्रेड, नंतर उनो आणि मग पुन्हा मारुतीची ऑल्टो झाली.
लग्नाच्या पन्नास वर्षानंतर तुम्हाला एकमेकांबद्दल सर्वात जास्त कशाचे कौतुक जास्त वाटतात?
मला गावाला जायची भयंकर आवड असे आणि ती दरवर्षी आम्ही मुली लहान असताना किंवा त्याच्या आधी पण न कळकळ करता ती माझ्याबरोबर नऊ ते दहा वर्ष गावाला येत असे. त्यानंतर मी इथे नसताना माझ्या फॅमिलीचं म्हणजे आई वडील वयस्कर होते, मुली लहान होत्या, तेव्हा त्यांचं सगळं एक घर सांभाळणं हे तिने केलेले ते त्याच्यात सर्वात अचिव्हमेंट माझी काय असेल तर ती तीन वर्ष मी जिनिवाला असताना दोन वर्ष आणि बाहेर गेलेले असताना तीन महिने हिने सगळं घर सांभाळलं, हे माझं तिचं कौतुकाचे क्षण आहे.
त्यामुळे आईच्या आईला मदत करायची सवय त्यां सवय म्हणजे माहिती होती घरात काय काय कामं करू शकतील ते मदत या हिशोबात आईला. आणि तसेच ते अजूनही करतात मदत. पहिल्यापासून सासूबाई होत्या तेव्हा प्रश्न नव्हता, आम्ही दोघी असायचो. पण नंतर कधी मुली पण माझ्या माझ्याबरोबर करायच्या मदत मला. आता आता ते मला बरं नाही तरी ते करू शकतात घरात. सकाळी नाश्ता ते बनवतात व्यवस्थित, न सांगता, काही सांगावं लागत नाही, काही करावं, अमुक करा तमुक करा, कशात काय घाला, हे काहीही त्यांना सांगायला लागत नाही. आणि स्वच्छता वगैरे ठेवून ते नाश्ता तयार करतात. आणि बाकी पण चहा, कॉफी, दूध तापवणं ते सगळं करतात. ताक करणं, लोणी काढणं, लोणी कढवणं, त्याचं तूप बनवणं हे सुद्धा ते करतात.
आई-बाबांच्या सहवासातील पन्नास वर्ष तुला कशी वाटली?
स्वप्नासारखी होती. कधीच काही मिळालं नाही असं नाही. सगळ्या गोष्टी हव्या त्या हव्या तेव्हा मिळत गेल्या. दोघांनी खूप प्रेम दिलं आणि हे प्रेम असंच मिळत राहू दे मला. त्यांनी खूप गोष्टी शिकवल्या, हात धरून नाही, आपल्या वागण्यातनं. खूप गोष्टी त्यांनी करायला लावल्या, कंपल्सरी म्हणून नाही, पण केल्यावर त्याच्यातला फायदा काय असतो ते त्यांच्या वागण्यातनं समजावून दिलं. त्याच्यामुळे आम्ही त्या करत गेलो. लोकांसाठी आई वडील खूप मोठं काही असतं. हे दोघंही माझे विठोबा रखुमाई आहेत. कायम माझ्याबरोबरच असावेत, कायम.